नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही पाहताय पुढारी न्यूज आणि आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. गिरीश महाजन हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्याची शक्यता आहे. आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी, मंत्री गिरीश महाजन आज मनोज जरांगेंची भेट घेण्याची शक्यता आहे. अल्टिमेटम संपायला फक्त आठ दिवस आहेत आणि त्यामुळे आता संध्याकाळी रुग्णालयात भेट घेऊन गिरीश महाजन हे जरांगेंसोबत चर्चा करणार आहेत अशी माहिती सध्या समोर येते. तर मंत्री गिरीश महाजन आज जरांगेंची भेट घेण्याची शक्यता आहे आणि अल्टिमेटम संपायला फक्त आठच दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे आता महाजन थेट जरांगेंसोबत चर्चा करणार आहेत. महाजन आणि जरांगेंमध्ये काय चर्चा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे फोनलाईनद्वारे जोडले गेलेले आहेत. सचिन, आपण पाहतोय की अल्टिमेटम संपायला आठ दिवस बाकी आहेत आणि त्यातच मनोज जरांगेंची आता भेट घेणार आहेत गिरीश महाजन अशी माहिती समोर येते.
नक्कीच अशी माहिती समोर येते. गिरीश महाजन आज संध्याकाळी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ठिकाणी रुग्णालयात उपचार मनोज जरांगे यांच्यावर सुरू आहे त्या ठिकाणी येऊन त्यांची भेट घेणार आहे. काल जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिला होता की जी लेखी आश्वासन आम्हाला देण्यात आली आहे त्या लेखी आश्वासनासंदर्भात सरकार कुठपर्यंत आलेलं आहे, कुठपर्यंत काम झालेलं आहे आम्हाला आतापर्यंत सांगितलेलं नाही. येत्या दोन दिवसात म्हणजे आज रात्रीपर्यंत जर आम्हाला ते सांगितलं नाही तर आम्ही असं समजू की सरकारने त्या आश्वासनावर कुठल्याही प्रकारचे काम केलेलं नाहीये असं आमचा समज होईल, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. जर आम्हाला काही सांगितलं नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलनाची दिशा सतरा तारखेला ठरवणार आहोत. त्या त्याच अनुषंगाने आज आपण जेव्हा मनोज जरांगे पाटलांशी बोललो तेव्हा त्यांनी हे सांगितलं होतं की सरकारकडून माझ्याशी बोलणं झालेलं आहे. मात्र आज त्याच पार्श्वभूमीवरती गिरीश महाजन हे या ठिकाणी येणार आहे. सरकार पक्षाकडून ते येऊन या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार आहे. काल होणारी मराठा समाजाची बैठक आणि त्या अगोदर गिरीश महाजन या ठिकाणी येऊन मनोज जरांगे पाटील यांची चर्चा करणार ही महत्वपूर्ण चर्चा मानली जात आहे, महत्वपूर्ण घडामोड मानली जात आहे.
नक्कीच सचिन, मात्र आता संध्याकाळी रुग्णालयात भेट घेतल्यावर जरांगे आणि मनोज मनोज जरांगे पाटील आणि गिरीश महाजनमध्ये काय नेमकी बातचीत होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.